30 रुपये, 34.5, 35 रुपये, 35.5, 36 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 37.5 रुपये, 37.5 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 38 रुपये, 39 रुपये, 39 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, रुपये 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, 2000 रुपये, 2100 रुपये, 2150 रुपये, 2200 रुपये, डबल एक 22 रुपये, 22.5 रुपये, पप्पू शेठ 23 रुपये, पप्पू शेठ 23 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35.5 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, पप्पू शेठ 37 रुपये, 37.5 रुपये, पप्पू शेठ
37.5. 10 इकडे. 32. 33.5. 17. 2150. डबल एच करा. 23.5. पप्पू शेट करा. 34. 35.5. पप्पू शेट करा. 500.
1200 रुपये, 1300 रुपये, 1500 रुपये, पप्पू शेठ
13. मला 1500 यार. 500 रुपये करा.
500 रुपये, 500 रुपये, 600, 1000 रुपये करा.
600.
20 रुपये, 2650 रुपये, 27 रुपये, 27.5, 28 रुपये, 3000 रुपये, 3000, 3050 रुपये, 31 रुपये, चला 3200 रुपये, 3250 रुपये, 3300 रुपये, 3350 रुपये, 34 रुपये, 34.5 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 1000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, 34.5 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 36.25 रुपये, 37 रुपये, 37.5 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये.
7.5. 3050. 3150. 3250. 3350. 33. 34. मला 36. 37.5. मला 3800.
चला माल आहे बरं का, रुपये, 3000 रुपये, चला 3500 रुपये, 36 रुपये, 3700 रुपये, 3750 रुपये, 3800 रुपये, 3800 रुपये, 3850 रुपये, चला 39 रुपये, अरे 4000 रुपये, 4000 रुपये पप्पू शेठ, 4025 रुपये, 4050 रुपये, चला 41 रुपये गोल्टी, 36, 37 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 4150 रुपये, 4200 रुपये, 4250 रुपये, 42.5 रुपये, 4300 रुपये, 4300 रुपये, 4350 रुपये, 4350 रुपये,
37.5. मला 38. 39. पप्पू शेटचे 50. 41. उलटी. 4050. 4100. 8150. 4250. 43. पप्पू शेट.
31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 3400, 3500 रुपये, 35.25 रुपये, 36 रुपये, 36.5 रुपये, 37 रुपये, 3800 रुपये, 3825 रुपये, 3850 रुपये, 3900 रुपये, 3900 रुपये पप्पू शेठ, 2000 रुपये, 2000 रुपये, हा 2500 रुपये, 2600 रुपये, 3000 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32.5 रुपये, 33 रुपये, 33.5 रुपये, 34 रुपये, 2500 रुपये, 2550 रुपये, 2550 रुपये राहून द्या.
32. 34. मला 3500. 36.5. 3750. 25. 50. मार्क. 27. पप्पू शेट करा. साडे मला 3500.
800, 1000, 1100, 1200, 1500 रुपये, 1500 रुपये एच मार्क, 2600, 2700, 2800, 3000 रुपये, 3031 रुपये, 3200 रुपये, हो, काही सांग.
1100. 27. 3000. मला 32.
32 चला, 3200 थांबा.
33,
33 रुपये, 35, 3500 रुपये, 3600 रुपये, 3600 रुपये, 3650 रुपये, 3700 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये,
3600, 3650, देऊन टाका, देऊन टाका याला.
3800 रुपये, 3800 रुपये पप्पू शेठ. 36 रुपये, 36 रुपये, असू द्या. 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, साडे 36 रुपये, साडे 36 रुपये, रुपये, साडे 35 रुपये, 36 रुपये, 37 रुपये, 38 रुपये, साडे 38 रुपये, 39 रुपये, 4000 रुपये, 4050 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये.
36, 37, 38 रुपये, 39, 4000, 50, 41, 1001.
बोला पाटील.